स्त्री स्वामी समर्थ नमस्कार आजा पन चा पाना चा अपले स्वामी भक्तांनी आज आपण स्वामींचा असा एक चमत्कारिक मंत्र पाहणार आहे त्या मंत्राच्या श्रवणाने नुसते आपले संकट आयुष्यातून नष्ट होणार आहे स्वामी समर्थांची भक्ती ही सर्व अर्थाने भक्तांना तारणारी आहे संकट समयी नुसते स्वामींचे नामस्मरण केले तरी स्वामी मार्ग दाखवतात असा शेकडो स्वामी भक्तांना अनुभव आहे स्वामींची भक्ती आही। साथी। स्वामी ही बळ देणारी आहे भक्तांना संकटाला स्वामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते स्वामी समर्थ हे भक्तांच्या हकेला धावून येणारे दैवत आहे स्वामी हे कडक दत्तावतार असला तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात त्यामुळे स्वामी समर्थांच्या भक्तगणामध्ये प्रत्येक वर्षी बरीचशीच वाढ होत आहे स्वामींच्या चमत्काराचे त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पावलोपावली त्या स्वामी भक्तांना मिळत आहेत श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांना शरण जा असे म्हटले जाते कलियुगात सर्व संकटांचा सामोरे जायचे असल्यास स्वामी समर्थांची भक्ती हे अत्यावश्यक आहे आणि जर आपल्याला श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांना शरण जा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा वेळोवेळी शनो शनी जप करा संकट मोचन जीवनासाठी आपल्याला आज एक स्वामींचा प्रभावी शक्तिशाली आणि इच्छापूर्तीचा मंत्र जपायचा आहे या मंत्राच्या नुसत्या श्रवणाने आयुष्यातील सर्व संकटे नष्ट होणार आहे चला तर मग स्वामी भक्तांनी हा कोणता मंत्र आहे ते पाहूया त्याआधी जर तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये असेच माहितीपूर्ण आणि शक्तिशाली मंत्र ऐकायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून द्या चला तर मग पाहूया स्वामींचा हा मंत्र ओम नमो देवा देवाय स्वामी समर्थाय नमः ओम नमो देवा स्वामी ओ नम

ॐ नमो देवाधिदेवाय स्वामी समर्थाय नमः ॐ नमो देवाधिदेवाय स्वामी समर्थाय नमः ॐ नमो देवाधिदेवाय स्वामी समर्थाय नमः ॐ

ॐ नमो देवाधिदेवाय स्वामि समर्थाय नमः ॐ नमो देवाधिदेवाय स्वामि समर्थाय नमः ॐ नमो देवाधिदेवाय स्वामि समर्थाय नमः ॐ

ॐ नमो देवाधिदेवाय समर्थाय नमः